नमस्कार, मी स्नेहल चासकर, प्रभाग सोळामधून मी अपक्ष उमेदवार म्हणून आहे. या प्रभागामध्ये फिरताना मला लोकांच्या बऱ्याचशा समस्या आढळून आल्या. पहिली तर गोष्ट म्हणजे रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, त्याचबरोबर थोडे पाण्याचेही प्रॉब्लेम आहेत आणि नंतर इथे जर बघितलं तर बिबट्यांचं जी दहशत आता चाललेली आहे, तिथेही आपण म्हणजे भरपूर समजा मला जर या प्रभागातून निवडून आणलं तर मी तिथेही आपले एक्स्ट्रा पिंजरे आणून तिथे लावण्याचा नक्की प्रयत्न करेल. त्याचबरोबर आपल्या ज्या महिला आहेत, ज्या महिलांसाठी आपल्याला त्यांचा रोजगार उत्पन्न होण्यासाठी त्यांना एक लघु उद्योग काढण्याची माझी इच्छा आहे. आणि आपले माझे स्वतःचे दहा वर्ष झाले बचत गट आहे, त्यानंतर बी सी आहे, त्या महिलांना सगळ्यांना एकत्र घेऊन मी एक छोटासा लघु उद्योग काढण्याची ही माझी एक मोठी योजना आहे. आणि यानंतर ह्या जो प्रभाग आहे, या प्रभागामध्ये अजूनही फिरताना मला लोकांच्या बऱ्याचशा समस्या आढळून आलेल्या आहेत. पण मला ज्या वेळेस तुम्ही सर्वजण मतदान कराल आणि इथे बहुमताने निवडून आणाल तर मी नक्कीच तुमच्या सेवेला उपस्थित राहील. धन्यवाद.